नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अनुला वयवर्ष 5 पूर्ण झाल्यानंतरचा वयोगट 5 ते 6 मधला बुस्टर डोस द्यायला आम्ही चाललो आहे. गावामध्येच विठ्ठल मंदिरामध्ये हा डोस देण्याचं काम सुरू आहे, तिकडेच आम्ही चाललो आहे. चला अनु, आपण आता डोस घ्यायचा ना तुला? हे झालं काय? झालं काय? दुकान आहे, दुकान लागले. कुठं दुकान आहे? कुठे घेतला तो?
आता गेल्यावर अर्धी घाल.
काय दुकान आहे? कुठं दुकान आहे नेमकं? पायात सकाळी इंजेक्शन केलेलं आहे. झोप काय आता शांत. रडू नको, लय हालू नकोस, नाहीतर दुखतंय. जरा इकडे सरतीस काय? इकडे सरतीस काय? हां, लय दुखालय बा. मी हात लावून बघू. बर बर, नाही नाही, जरा हात काढ की तोंडावरनं.
काय तर ह्यासाठीच औषध दिलं की. तिथे थोड्या वेळ तिथे औषध.
बा, ते दुखायचं कमी येते का?
आणि
सकाळी इंजेक्शन केलेलं दुखायचं कमी येते. हां हां, जरा पे औषध आहे ते.
गार पाणी घातलंय बघ.
आणि प्यायला गार पाणी.
काय होत नाही, कडू असते खरं चांगलं असते बाळ. ए जर साखर आण ग.
घे, खा साखर चालतो.
हे बघ, असं नाक धरायचं आणि प्यायचं, कडू लागत नाही. कडू लागत नाही. हां, जरा पे.
दुपारसारखं पे.
हां पे, नाहीतर ताप कमी येत नाही पिल्या. नको, मग ताप येतोय. आता ताप आलाय जरा तुला, ताप जातोय ग. म्हणजे उद्या आणि खेळाय बरोबर, उद्या कार्यक्रम आहे की नाही मग.
पेते बघ आता.
हां ए आत्ता एवढ्यात पेते. 1 2 3.
उद्या उद्या अगं एक पिलीस का नाही, उद्या शुभ्रा संग पळा येतंय.
काय? ए नको, उठ उठ पिल्या, तसं करू नकोस.
ते बंद करा.
एका घोटात जेवढे येईल तेवढे प्यायचं, गाठ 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 प्यायचं.
धर, पे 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 ग. साखर आहे की नाही तर गोड लागतं साखर आहे.
चल चल चल, साखर आहे, गोड लागतंय, पे सगळं. पाणी पिल्या की पे लवकर. जरा साखर खा, साखर खा. हां आणि जरा कडूच असते औषध बाळ.
आणि त्यांनी नाहीतर इंजेक्शन देते ह्या पायात एक.
ह्या पायात एक देतात मग.
उद्याच्याला कमलाकडनं सांगितलं ऐकलं नाहीस, हे नाही कमी आलं तर मग ते हे देऊया म्हणून.
<laughs> पे सगळं, संपव संपव. थांब ग, वाटी आणतो थांब मी. ए थांब, ही तर तिच्या.
तुला बाटली दिली नाही प्यायला मी.
ए आवर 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 आणू.
साखर आहे ए माकडा, साखर आहे इकडे बघ की माझ्याकडे साखर आहे.
ए
ए पिल्ले,
ए पटकन पटकन पे पिल्या.
ए संग्राम काकांनी दिलाय असं समजून पे.
हां 1 2 3.5, 1 2 3.5.
अगं मग औषध असलं तर काय झालं, तुझ्या चांगल्यासाठीच दिलंय. संपवलं बघ, झालं.
संपलं संपलं. छान छान. आता जरा साखर का?
हे धर जरा साखर खा.
ए नको आता, राहू दे. बर झोप आता,
थांब तोंड पुसू.
झोप काय बाळ आता. सकाळी बरे होते काय आता? हं झोप, काय होत नाही.
हा कसं ते पण.
दुखायला का इंजेक्शन तिचं खरंच.